ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. पहाटेची प्रसन्न वेळ. स्वामी स्वस्थ आहेत. भिंतीपलीकडे तेवत असलेलं तुपाचं निरंजन त्यांना जाणवत आहे. ती स्निग्ध शांत ज्योत अंतरीच्या ज्ञानदीपाला साथ देत आहे आणि देवघरात बसून भावार्थ दीपिका वाचणाऱ्या ताईच्या भावभक्तीला प्रकट करते आहे. ताई तन्मयतेनं वाचतायत. अनन्यश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. पै सर्व भावेसी उखिते जे वोपिले मज चित्ते, जैसा गर्भगोळू उद्यमाते कोणाही नेणे, तैसा मी वाचूनी काही आणि का गोमटेची नाही, मजची नाम पाही जिणेया ठेविली. ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतित साते माते, जे उपासिती तयाते मीची सेवी. ऐकता ऐकता स्वामींच्या मनात आलं, आधीच भगवंतांचं हे अभिवचन आनंद देणारं, भक्तांना अनन्य होण्याची प्रेरणा देणारं. त्यात माऊलींच्या ओव्या प्रासादिक आणि ताईचं वाचनही अर्थपूर्ण. आपण शिकवलं तसं वाचतात, अर्थ समजून वाचणं, भाव कळून उच्चार करणं ही एक फार मोठी कला आहे. भगवद्गीता हा गुरुशिष्यांचा संवाद आहे, मित्रामित्रांचं हितगुज आहे. त्यांच्यातल्या प्रेमभावाचे अनेक पैलू आहेत. कधी जवळीक आहे तर कधी संकोच आहे, कधी रुसवा आहे तर कुठे मुग्धता आहे, कुठे शरणागती आहे तर कुठे वत्सलता आहे. या भावछटा उलगडून दाखवता आल्या पाहिजेत. असं संवादासारखं वाचन केलं की गीता ज्ञानेश्वरी सोपी होऊन समोर उभी राहते. ताईंना आपण तसंच समजावून दिलं होतं. 40 वर्षापूर्वी ताईंना आपण प्रथम पाहिले. बाबांची ही बहीण बुद्धिमान दिसत होती. डोळ्यात करारीपणा होता, शब्दात कर्तृत्व होतं, वागण्यात आत्मविश्वास होता. पण त्यांच्या उन्नत भाळावर सौभाग्याचा कुमकुम तिलक नव्हता. आपलं मन कळवळलं, वाटलं कसं जायचं सगळं आयुष्य. त्यातच पाहिलं की शिवलीलामृताचं वाचन करीत आहेत. एक एक अक्षर सायासानं लावित आहेत. 3-3 तास लागले तरी 11वा अध्याय जिद्दीनं पुरा करीत आहेत. मोठं कौतुक वाटलं. आपल्यातला शिक्षक जागा झाला. एक दिवस अण्णांना म्हटलं, ताईंना गीतेची संथा द्यावी असं मनात आहे. अण्णांना ते पटलं, आवडलं. म्हणाले, खुशाल द्या, शिकवा. ताईला माझा मोठा मुलगाच समजतो मी. तिच्या या एकाकी आयुष्यात तिला विद्येचा फार आधार होईल.
दुसऱ्या दिवसापासून शिकवणी सुरू झाली. रोज फक्त 2 श्लोक. 1.5 वर्षात ताई 18 अध्याय तोंडपाठ म्हणू लागल्या. ज्ञानेश्वरी वाचू लागल्या. त्यांची अशी तयारी बघून आपण त्यांना बाबा महाराज सांगत तसा अनुग्रहही दिला. वाचन थांबलं. ताई स्वयंपाकघरात गेल्या. आता हातानं काम आणि मुखानं नाम. 18 अध्यायांचा रोजचा पाठ. घरात चारी बाजूला लक्ष आहे. स्वतःच्या कर्तृत्वाची जाणीव आहे. या उतार वयाला सुद्धा स्वयंपाकघराचा सर्व कारभार हाती ठेवण्याची जिद्द आहे. आणि या सर्व व्यापात अंतरी कुठंतरी स्वामींच्या विचाराशी धागा जुळलेला आहे. नित्य अनुसंधान आहे. त्यांचं खाणं पिणं, पथ्य पाणी, मनुकांचा काढा, रव्याची खीर, दूध, पाखराच्या घासासारखं चिमणं जेवण, भाताच्या इवल्याशा मुदीवर रोज ताजं कढवलेलं तूप, दुपारी मोसंब्याचा रस, सगळं कसं वेळच्या वेळी केलं जात होतं. घड्याळाच्या काट्यासारखं नियमितपणे चाललं होतं. खोलीतून घंटी वाजायच्या आत इथे ताट वाढून सिद्ध असतं. मनोमन संदेश पोचतो आहे. एका तारेचा झंकार दुसरीला न छेडताही तिच्यातून उमटतो आहे. दिवस उगवला, वर वर सरकू लागला. तसतशी नित्याची माणसं ठराविक वेळेला खोलीत येऊ लागली. आपापली कामं व्यवस्थितपणानं करून परत जात आहेत. स्वामी तटस्थपणानं सगळं पाहत आहेत. ही भागीरथी अनेक वर्ष सेवा करते आहे. तासनतास ओढे उगाळते आहे, कपडे धुते आहे, स्वच्छता राखते आहे. कधी कुरकुर नाही की कंटाळा नाही. वयोवृद्ध भागीला मनापासून आशीर्वाद देत स्वामी म्हणाले, थोडे दिवस राहिले, बर, आनंदात राहा. आता निरोपाची वेळ जवळ आली. खूप केलं सगळ्यांनी. भाऊ, त्यांची मुलं बाळं, लेकी सुना यांनी तर केलंच, पण हा मोहन, बाळ, प्रकाश, शरद, विजय, नाना संसारे, तात्या पाथरे सर्वांनी प्रेमानं सेवा केली. खरं म्हणजे माझ्या क्षीण प्रकृतीचं निमित्त करून ईश्वरानं या सर्वांच्या गुरुसेवेची वृत्ती कसोटीला लावली. हे सर्व कसोटीला उतरले. मी तृप्त आहे, प्रसन्न आहे. हे डॉक्टर मिराशी कीर्तन चांगली करतात. भक्त मंडळींनी सुरू केलेल्या जन्मोत्सवात जन्माचं कीर्तन यांचंच असतं, रंगून जातात. या वयातही तन्मय होऊन नाचतात. मी इथून या खोलीतूनच सर्व सोहळा बघतो. उत्सव थाटात होतो, कुठे उणं पडत नाही. गंगामाईच्या वास्तूत खूप अन्नदान होतं. देवळेकर शेठ जातीनं व्यवस्था ठेवतात. आपल्यावर फार श्रद्धा आहे, म्हणून तर मी स्वतः त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. मनापुढे असे अनेक भक्त उभे राहिले आहेत. सांगायचं तरी कुणाकुणाचं, शब्दानं बोललो नाही तरी सर्वांचं स्मरण आहे. आशीर्वाद, साऱ्यांना आशीर्वाद. सद्गुरु स्मरणपूर्वक अनंत आशीर्वाद. जीवनाचा कळसाध्याय सुरू झाला आहे. शिल्प मनोहर झालं आहे, उत्तुंग झालं आहे. आकाशीच्या अंगणात विहरत आहे, पण त्यासाठी फार फार प्रयत्न करावे लागले. अहोरात्र जागृत राहावं लागलं.
सोहमच्या तलवारीला निग्रहाचं पाणी सातत्यानं द्यावं लागलं. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं तुकारामाने का म्हटलं ते पुरेपूर प्रत्ययाला आलं. स्थितप्रज्ञाची लक्षणं अंगी मुरण्यासाठी अपार कष्ट घेतले. 35 पासून 47 पर्यंत 12 वर्ष सतत भजन केलं, चिंतन केलं, एकेका गुणाची पाठपुरवणी केली, स्वाध्याय करत राहिलो. स्वच अध्ययन म्हणजे स्वाध्याय, आपलंच परीक्षण, स्वतःचंच निरीक्षण. अभय स्थितप्रज्ञाचं पहिलं लक्षण. तसा मी निर्भय होतो. सत्याग्रहात भाग घेताना होती ती निर्भयता, म्हणजे भीती होती, पण निग्रहानं निर्धारानं तिला मनात दडपून ठेवली. तिच्या आहारी गेलो नाही. पण आता भीतीच उरली नाही. मृत्यूच्या मिठीत अमृताचा आस्वाद घेतला आणि अभय झालो. मोठी गंमत आहे. एक गुण हाती आला की सगळे प्रसन्न होतात. आमचे रामभाऊ परांजपे जीवन चरित्र लिहित होते तेव्हाची गोष्ट. त्यांनी मोठे परिश्रम घेऊन माहिती मिळवली खरी, पण एक अध्याय त्यांना अज्ञात होता. एक दिवस आपण तो त्यांच्या हाती ठेवला. काव्याची शीर्षकं वाचून ते आपल्याकडे नवलानं पाहू लागले. आपण मंदस्मित करून म्हटलो, वाचा आणि योग्य वाटेल तेवढा भाग छापा. सगळं वाचल्यावर त्यांनी विचारलं, हे घालायलाच हवं का आपल्यासारख्यांच्या चरित्रात? असंही घडू शकतं. आपण मध्येच म्हटलं, जे आहे ते तसंच ठेवा आणि त्यात अमंगल काय आहे? गृहस्थाश्रम हा तर साऱ्या आश्रमांचा आधार. जगदंबेच्या कृपेनं आता कुठलाच आश्रम राहिला नाही. चारही आश्रम गळून पडले, वर्ण नाहीसे झाले, जन्मानं आलेलं काहीच राहिलं नाही, कारण जन्माचाच मृत्यू झाला. प्रेम उरलं, केवळ प्रेम. जीवेषणेबरोबरच कामना संपली, वासना मेली, कामातून जन्मलेल्या देहावरची आसक्ती उडाली. त्याच क्षणी पार्थिवाचा संबंध तुटला. या चिंतनात असतानाच स्वामींनी उशीजवळचा एक कागद पुढे घेतला आणि पडल्या पडल्याच एकेका अक्षरावर विचार करीत सावकाश लिहिलं. 20 जानेवारी 74ला लिहिलं, अभयम सत्व संशुद्धिर्ज्ञान योग व्यवस्थिती. नित्य चिंतन चाललं होतं. ज्या दिवशी जो विचार मनात येईल त्या दिवशी त्याची टिप्पणी होत होती. 34 साली अमृतधारा बरसली तशीच एकेका लहान कागदावर ही निरोपगाथा अवतरत होती. 21 जानेवारी 74ला लिहिलं, यदृच्छे विना हालत नाही वृक्षाचे ही पान. 23 जानेवारी 74ला लिहिलं, जाती तरुणी परिजे कोणी मलाची येती शरण.
25 जानेवारी 74ला लिहिलं, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो. 26 जानेवारी 74ला लिहिलं, प्रकटला देव अंतर्यामी. 28 जानेवारी 74ला लिहिलं, आता इंद्रिया देवोनी कवाड हृदयी भोगी. आता केवळ हृदयीच्या परमानंदाचा आस्वाद घेत आहे. स्वरूपी स्थित झालो आहे. हाच खरा माणसाचा धर्म. विश्वात एकच धर्म. तो बाबालाल पठाण गोंधळला होता. स्वधर्म कोणता विचारित होता. बाळानो, अरे स्वरूपी राहणे हाच खरा स्वधर्म. या विश्वव्यापी मानव धर्माला असं चौकटीत का बसवता? कुंपणात का सांभाळता? जन्माच्या भिंतीत का कोणता? तो सांगलीचा मुलगा डॉक्टर आहे, जगदाळे कुटुंबातला, सोलापूरच्या प्रभाकर महाराजांचा अनुगृहीत. पण समर्थ स्वामींनी दृष्टांत दिला, सोहम कर म्हणून सांगितलं. सोहम साधना पुस्तक पाहून इथं आला. त्याला वाटलं होतं स्वामी आपल्याला दूर तर नाही ना करणार, आपण ब्राह्मण नाही म्हणून. मी ओळखलं. बाहेर पडवीत आला तेव्हा त्याला आतून निरोप पाठवून बोलावून घेतलं. बाबालाल सारखंच इथे भावाची भूक आहे बरं. स्वामी झाल्यावर जात पात, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, अशिक्षित सुशिक्षित, लहान मोठं, सारी सारी बाह्य आवरणं गळून पडतात. भेदभाव लोपून जातो. आत्मा आत्म्याला ओळखतो. चैतन्य चैतन्याची भेट घेतं. आपली प्रकृती अशी क्षीण, थकवा येतो. भाव उत्कट झाला की नाडीचे ठोके वाढतात. खरं सांगायचं तर आता देहभावावर यायचा त्रास होतो. तरी सुद्धा आपण डॉक्टरना अगदी जवळ घेतलं. त्यांचा कान हृदयावर ठेवला. म्हटलं, ऐका, सोहमध्वनी समजून घ्या. जे दिलं ते त्याला घेता आलं. आनंदानं भरून परत गेला तो मुलगा. बाहेर लौकिकात भेदभाव असतील, लक्ष्मीची चलती असेल, पण या आमच्या खोलीत, या देवस्थानात हृदयस्थ नारायणाचं राज्य आहे. आणि ते वैभव मिळवण्याचं साधन एकच, श्रद्धा, प्रेम, निष्काम प्रेम, समर्पण. मामेकम शरणम व्रज हे समर्पण कशानं होईल? तर सोहमच्या बोधानं. सोहम बोधे त्याच्या ठाई अनन्य होईल. सोहम मंत्र विश्वव्यापी आहे, स्वयंसिद्ध आहे. जिथे जिथे चैतन्याचं स्फुरण आहे, जिथे जिथे श्वास आहे, तिथे तिथे या मंत्राचं अस्तित्व आहे. म्हणूनच सर्वांना याचा अधिकार आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे जसं सर्वांचं आहे तसाच सोहम सुद्धा सर्वांचा आहे. आणि त्या मंत्राचा उद्घोष करणारा परमात्माही सर्वांना सारख्याच प्रेमानं जवळ घेणारा आहे, सर्वांना समदृष्टीनं बघणारा आहे. समोहम सर्वभूतेषु.
ही ओळ स्वामीजींनी 30 जानेवारी 74ला लिहिली. माझेही मनोरथ त्यानं कृपावंत होऊन पुरे केले. मी सुखी झालो, शांती सुखाचा धनी झालो. माझं मन आता श्रीचरणांशी स्थिर झालं. 22 जानेवारी 74ला स्वामी लिहितात, स्वामी म्हणे सुख भोगिता अमुप, झालं सुखरूप आपोआप. 24 फेब्रुवारी 74ला लिहितात, मज अंतरीचा जाणून या भाव, पूर्ण करी देव मनोरथ. 3 मार्च 74ला लिहितात, आता मज लागी काय उणे जगी, आवडीने भोगी शांती सुख. 7 मार्चला लिहितात, झाले अंतर्बाह्य देवाचे दर्शन, स्थिरावले मन देवापायी. 8 मार्च 1974. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हेही पूर्ण आहे, तेही पूर्ण आहे. पूर्णातून पूर्ण निघतं आणि तरीही पूर्णच उरतं. परमात्म्याचं स्वरूप हे गणिताच्या हाती न सापडणारं, अगणित, अपरिमित, अनंत आहे. पूर्णातून पूर्ण निघतं आणि ते पूर्णातच विलीन होतं. मध्ये देहभावामुळे, मनबुद्धीमुळे, इंद्रियामुळे अपूर्णता भासते. त्यांचं बंधन तुटलं की मग सर्वत्र पूर्णच आहे, परमात्माच आहे. आता पूर्णात पूर्ण मिसळून गेलं. स्वरूपानंद देहाचं अवतार कार्य पूर्ण झालं. ओम शांती शांती शांती. स्वामी निजधामी निघाले आहेत, नामात रंगून गेले आहेत. त्यांचं स्वागत करायला सारी नाथ परंपरा आली आहे. त्यांच्याबरोबर सिद्ध पुरुषांची मांदियाळी आहे. आणि हे निवृत्तीनाथ, हे ज्ञानेश्वर, ही मुक्ताई, हे सोपान, ही अलौकिक भावंड अवतरली आहेत. आणि हे तर विटेवरचं सावळं परब्रह्म. स्वामी त्यांच्या पादपद्मी लीन झाले, अनंताच्या मिठीत विसावले. आता दिशा पुसल्या, काळ लोपला, द्वैत संपलं, चिद्रूप झालं नि इतक्या दिवसांचं साक्षीत्वही संपलं. चराचरातून उमटणारे शब्द कागदावर उतरले. एका दिव्य भावावस्थेत देखलेल्या स्वतःच्या समाप्तीचा सोहळा शब्दात साकारू लागला, काव्यात बोलू लागला. स्वामी निजधामी चालले, अंतरी निजनामी रंगले, स्वभावे साक्षीत्वही संपले. या ओळी लिहिल्या 8 मार्च 74 रोजी.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरि ओम तत्सत.